नमस्कार मित्रांनो, तर हे आहे आपली incubator, म्हणजे फ्रीजमध्ये बनवलेलं incubator. तर हे सक्सेसफुल झालं होतं, आपण त्याचाही आपल्या फार्मवरती व्हिडिओ टाकलेला आहे शेतकरी ऊद्योजक पुत्र या यूट्यूब चॅनलवरती. तर आता आपण हे पिल्ले निघाल्यानंतर नवीन अंडी ठेवणार आहे आपल्या ह्या इन्क्युबेटरमध्ये. तर किती अंडी ठेवलेले आहेत हे तुम्ही या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि आपण कसे अंडे ठेवणार आहे, तर चला बघूया. तर हे मशीन आपण आता क्लीन करून घेतलेले आहे. एक दोन दिवसानंतर आपण ही मशीन चालू करतोय पिल्ले निघाल्यानंतर. आता हे आपल्या घरचीच अंडे आहेत, आपल्या पवार ॲग्रो फार्ममधील कोंबड्यांची. तर आपण हे आता अंडी ठेवायला चालू करूया. तर आता हे एक एक करून आपण अशी अंडी ठेवून घ्यायचं आहे. आपल्या म्हणजे इन्क्युबेटरमध्ये जाळी लावलेली आहे, त्याच्यावरती आपण असे एक एक करून आपण अंडी ठेवणार आहे. तर आपले अंडी ठेवून झाल्यानंतर आपण त्याच्यावरती मार्करने एक खून करणार आहे, म्हणजे अशी रेष मारायची आपल्याला, जेणेकरून आपण अंडी फिरवतो. दोन टाईम आपल्याला अंडी रोटेट करायचे असतात, तर ती रोटेट झालेली आहेत ही कळण्यासाठी आपण त्याच्यावरती एक रेष मारणार आहे. तर संपूर्ण अंडी ठेवून झाल्यानंतर तुम्हाला दाखवतो ही कशी रेष मारायची आहे. आणि तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवरती जाऊन सगळे व्हिडिओ बघू शकता. तर आपण ह्याच्यामध्ये एकशे एक अंडे ठेवलेले आहेत, म्हणजे आपले एकशे एक अंडे ह्या इन्क्युबेटरमध्ये आपण ठेवलेले आहेत. तर आता ह्याच्यातून किती रिझल्ट येतोय हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओच्या माध्यमातून टाकतच असतो. तर आता ह्याला आपण सुरुवात केलेली आहे ह्या मशीनला. तर ही मशीन इन कशी बनवायची हे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आपण व्हिडिओ टाकलेला आहे. तुम्ही कमेंटमध्ये टाकू कमेंट करू शकता, तुम्हाला मशीन बनवायची असेल तर ते आपण कशी बनवली वगैरे सगळं आपण एका व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवल. तर ह्याच्यामध्ये आपले आता अंडी ठेवून झालेले आहेत. तर हे मशीन आपलं जुन्या फ्रीजचं बनवलेलं आहे आपण. पाच ते सहा हजार रुपये आपल्याला ह्याला खर्च आलेला आहे ह्या इन्क्युबेटरला, आणि ते आपलं व्यवस्थित चालू पण झालेलं आहे. त्याच्यामुळे आपण आता याच्यामध्ये आता एकशे एक अंडे ठेवलेले आहेत. तर हे एकवीस दिवसानंतर आपल्याला याचा रिझल्ट कळेलच की किती इन्क्युबेटरमधून या पिल्ली निघलेल्या आहेत, हे आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवणारच आहे. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद, भेटूया पुढच्या.